मंडळी, आज आपण घरच्या घरी चीज केक कसा करायचा ते बघणार आहोत. सध्या ट्रेंडिंग असलेली ही एक छान रेसिपी आहे. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ही करता येते. बेकिंगची गरज नाही, गॅसची गरज नाही, तरीसुद्धा मस्त असा हा चीज केक होतो. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता हा जो चीज केक आहे तो आपल्याला तीन लेअरमध्ये करायचा आहे. पहिल्या लेअरसाठी मी मिक्सरमध्ये मारी बिस्किटचा चुरा करून घेतलेला आहे. हे बघा, असा बारीक चुरा एकदम आपल्याला करायचा आहे. आता इथं तुम्ही कुठलेही तुमच्या आवडीचे बिस्किट वापरू शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे वितळलेलं बटर घेतलेलं आहे आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूया. बटर कितपत लागेल, साधारण रवाळ असं आपलं हे टेक्स्चर झालं पाहिजे, इतपत पाहिजे. आणि हे असं चमच्यानी दाबलं की छान घट्ट बसलं पाहिजे. ज्या भांड्यात मला केक करायचा आहे त्याच्यातच मी हे सेट करून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिले. आता दुसऱ्या लेअरसाठी पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पनीर घेतलेलं आहे. साधारण दोनशे ग्रॅम मी पनीर घेतले. त्यामध्ये दोन चमचे साखर घालते. साखर आपण नंतर कमी जास्त झाली तर चेक करूया. आता ह्याच्यामध्ये मी कंडेन्स मिल्क घालत आहे. साधारण एक वाटी कंडेन्स मिल्क आणि एक वाटी फ्रेश क्रीम किंवा दुधाची साय घालायची. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधनं फिरवून घेऊ. पनीर, कंडेन्स मिल्क, साय हे जरी महाग असले तरीसुद्धा तयार होणारा केक बाजाराच्या भावापेक्षा नक्कीच स्वस्तात पडेल. आता हे मिश्रणसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि हे पुन्हा आपण फ्रीजमध्ये एक दोन तासासाठी सेट करायला ठेवूया. हे बघा, हे असं छान सेट झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचं इसेन्ससुद्धा टाकू शकता. मी मगाशी सांगायचं विसरले. आता तिसरा लेअर आपण चॉकलेटचा करू. डबल मेल्टिंग मेथडनं मी चॉकलेट मेल्ट करून घेत आहे. त्याच्यात थोडंसं फ्रेश क्रीमसुद्धा घातलेलं आहे. डबल बॉयलर मेथड म्हणजे मी खालच्या पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवले आणि वरच्या भांड्यामध्ये चॉकलेट आणि थोडंसं क्रीम घालून त्याची पातळ अशी पेस्ट करून घेते. आणि हे आता पुन्हा आपल्याला वरती स्प्रेड करायचे आहे. आता हे मी वरती अशा पद्धतीनं चॉकलेट स्प्रेड केले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त चॉकलेट घेऊन छान याचा वरती एक लेअर करू शकता किंवा एखादे फ्रूट्स कट करून ठेवू शकता, फ्रूट पल्प घालू शकता किंवा कॅरमल सॉस घालू शकता. हे सुद्धा आपल्याला एक तासाभरासाठी पुन्हा फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, हा आपला चीज केक खायला तयार आहे. बघा किती छान तीन लेअर ह्याच्यामध्ये दिसत आहेत. खायला खूपच छान लागतो. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आहे की नाही सोपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो.
ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.